जय महाराष्ट्र. मी केदार काळे. 26 जून 2024 रोजी होणाऱ्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी मी निवडणुकीचा अर्ज भरलाय. मी उमेदवार आहे आणि ही निवडणूक काही मुद्द्यांवरती लढवली जावी अशी माझी धारणा आहे. त्याच्यामुळे काही मी मुद्दे चर्चेसाठी आणणार आहेत. उर्वरित उमेदवारांनी पण हे मुद्दे आणावेत, कारण की ह्या आधीही मी विद्यमान आमदारांना, कोकण पदवीधर मतदारसंघाचे 12 वर्ष जे आपले आमदार आहेत आदरणीय निरंजनजी डावखरे साहेब, ह्यांना काही प्रश्न विचारले होते आणि सांगितलं होतं उत्तरं द्यायची. तुम्ही उत्तरं दिली नाही तर जनता असं समजेल की तुम्ही ह्या बाबतीत काम केलं नाही. तेच प्रश्न मी परत काही हे करतो. पदवीधरांसाठी, विशेषतः कोकणातल्या पदवीधरांसाठी विद्यमान आमदारांनी कोणत्या गोष्टी केल्या, म्हणजे त्याची त्यांनी यादी देणं गरजेचं आहे. दुसरं, शिक्षक भरती 3 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोकणात थांबलेली आहे अनुदानित शाळांमध्ये. ह्या अनुदानित शाळांमध्ये शिक्षक भरती परत सुरू व्हावीत म्हणून विधिमंडळात किंवा शासनाकडे कोणता पाठपुरावा केला आणि जर पाठपुरावा केला असेल तर आजपर्यंत त्याला यश का आलं नाही, ह्या बाबतीत ही जनतेला कळलं पाहिजे की पाठपुरावा आपल्या आमदारांचा कुठे कमी पडतो. असे पाठपुरावा कमी पडणाऱ्या आमदारांना आपण परत चान्स द्यावा का, याबद्दल जनतेने किंवा पदवीधरांनी गंभीरपणे विचार केला पाहिजे. तिसरा हा मुद्दा आपल्या पालघर जिल्ह्यातील आहे. जिल्हा परिषदेतील शिक्षक भरती पेसा आणि बिगर पेसा असे दोन्ही सुशिक्षित बेरोजगार, त्यातले अनेक जण पदवीधर आहेत, ह्यांना नोकरीच लागली नाहीत. अनेक आंदोलनं झाली, कोर्ट कचेऱ्या झाल्या, अनेक राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना त्यांना झुलवत आहेत. ह्याबद्दल पदवीधर आमदारांनी पुढाकार घेऊन हा विषय सोडवण्यासाठी प्रयत्न करत होता. त्यांनी जर पुढाकार घेतला असेल तर कधी पुढाकार घेतला आणि पुढाकार घेतल्यानंतर अजूनपर्यंत हा प्रश्न का सुटला नाही, ह्याचं उत्तर ही पदवीधरांना कळलं पाहिजे. आरोग्य सेवक जे अनेक वर्ष कॉन्ट्रॅक्टवरती आपल्या इथे आहेत, ह्यांचा पण प्रश्न तसाच पडलेला आहे. भिजत घोंगडा आपण म्हणतो ना, तसं आहे की त्यांना परमनंट कधी करणार? ते तर सेवा देत आहेत. आरोग्य सेवा म्हणजे करोनामध्ये पण त्यांनी काम केलं होतं, पण ते परमनंट नाहीत, त्याच्यासाठी आंदोलनं झाली. ह्या विषयात आपल्या पदवीधर आमदारांनी त्यांच्यासाठी काय केलं आणि अजून हा प्रश्न सुटला काय नाही? कोकणात मोठ्या प्रमाणात आपला समुद्र किनारा आहे. पर्यटनासाठी कोकणासारखं सुंदर दुसरा कोणताच समुद्र किनारा नाही. अनेक पदवीधर आपले बेरोजगार आहेत. मग पर्यटनातून ह्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी हॉटेल असेल किंवा त्यांना एखादी कॅब म्हणजे एखादी गाडी घेण्यासाठी किंवा त्यांना एखादं दुकान काढण्यासाठी किंवा पर्यटनाला पूरक असा उद्योग करण्यासाठी काही प्रोत्साहन मिळालं का आणि त्यांचा कामधंदा सुरू झाला का? मच्छीमारांचे तर अनेक प्रश्न आहेत. वाढवण बंदराचा प्रश्न धगधगतोय आणि अनेक पदवीधर हे मच्छीमार आहेत. तर ह्याविषयी आपल्या पदवीधर आमदारांची भूमिका अजूनपर्यंत आपल्यासमोर आली नाही. मी असा दावा करत नाही की हे प्रश्न चुटकीसारखे विधिमंडळात गेल्यानंतर माझ्याकडनं सुटतील, पण पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी बांधिलकी असेन आणि माझा 90% फोकस हा पदवीधरांचा प्रश्न सोडवण्यासाठी असेल, हेच मी जनतेला या मशालच्या माध्यमातून सांगू इच्छितो. राहिला प्रश्न आमदार फंडाचा, तर आपण अनेक सुज्ञ आहात. एवढ्या जिल्ह्यामधील आमदार फंड आमच्या पालघर जिल्ह्यात मला तरी दिसत नाही. मागे त्यांनी 6 वर्षापूर्वी सांगितलेलं की आपण प्रत्येक जिल्ह्याला एक कॉम्प्युटर सेंटर किंवा कॉम्प्युटर हब काढू, असं कोणतंही कॉम्प्युटर हब पाचही जिल्ह्यात झालेल्या नाहीत. आणि अनेक कॉम्प्युटर संस्था किंवा अनेक इंजिनिअरिंग कॉलेज किंवा BSc IT वाले नोकऱ्या मिळत नाहीत, कारण आपल्या भागात कॉम्प्युटर इंजिनियरना किंवा कॉम्प्युटर पूर्ण केलेल्यांना कोकणात नोकऱ्या नाहीत, मग त्यांना मुंबईला जावं लागतं किंवा बाहेरगावी जावं लागतं. तर ह्यांच्यासाठी पण काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे. हे बोलायला खूप सोपं आहे, पण काम किती होईल माहिती नाही, पण त्याच्यासाठी मी पाठपुरावा नक्कीच करीन. ह्यासाठी सर्व पदवीधरांनी, एक मी पदवीधर म्हणून, पदं येतात पदं जातात, एक पदवीधरांचा तुमचा छोटा भाऊ असेल, मोठा भाऊ असेल, एक तुमचा पदवीधर म्हणून तुम्ही मला सहाय्य करावं, एवढंच मी या मशालतर्फे आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.